दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी आणि भीमा खोरे अपडेट, याचबरोबर नीरा खोऱ्याची माहिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आता टक्केवारीच्या शंभरीकडे आपला प्रवास करत आहे. ते चौऱ्याण्णव पॉईंट तीस टक्के इतकं भरलेलं आहे. आज पाच मिलीमीटर पावसाची नोंद उजनी धरणावर झालेली आहे. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारं पाणी आता वाढवण्यात आलं आहे आणि आता वीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सांडव्या वाटे आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मिती करता असं एकवीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात आहे. त्याचबरोबर भीमा सीना जोड कालवा, दहिगाव योजना, सीना माढा जोड सीना माढा योजना याकरताही पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पावसाळा हंगामात एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस उजनीवर झालेला आहे. धरणामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव म्हणजे जवळपास वीस हजार क्युसेक इतकी आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये जे पाणी येत आहे ते घोड धरणामधनं पाणी सोडण्यात आले सात हजार क्युसेक. याचबरोबर मुळशीमधून तेहतीसशे क्युसेक, वडिवळे धरणातनंही पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि पवना प्रकल्पातून पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो बारा हजार चारशे क्युसेक इतका आहे आणि दौंडची आवक ही एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेक इतकी आहे. भीमा खोऱ्यातला पाऊस हा सध्या मंदावलेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट अठरा टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी हे पन्नास पॉईंट बावन्न टी एम सी इतकं आहे. धरण पाच पावलं दूर आहे शंभर टक्केवारीच्या शंभरीपासून. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आज पाऊस थोडा मंदावलेला आहे. जी टोकाची धरणं आहेत म्हणजे घोड प्रकल्प आहे तो त्र्याऐंशी पॉईंट शहात्तर टक्के भरलेला आहे. याचबरोबर चासकमान प्रकल्प जो आहे तो जवळपास ऐंशी टक्के भरलेला आहे. याच्यातून यापूर्वी पाणी सोडलं गेलेलं आहे. खडकवासला धरण जे आहे ते पंचावन्न टक्के भरलेलं आहे. मुळशी प्रकल्प जो आहे तो त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के भरलेला आहे. पवना प्रकल्प हा शहात्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के. या धरणांमधनं पाणी उजनीला मिळतं. दरम्यान नीरा खोऱ्यातील धरणं आहेत ती सुद्धा आता चांगली भरलेली आहेत. वीर प्रकल्प हा पंच्याऐंशी पॉईंट तेवीस टक्के, नाझरे शंभर टक्के भरलेला आहे. भाटघर प्रकल्प सत्याहत्तर पॉईंट सव्वीस आणि नीरा देवघर सत्तावन्न पॉईंट पासष्ट टक्के इतका भरलेला आहे. वीर धरणातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा बंद करण्यात आलेला आहे. दरम्यान आज भीमा नीरा खोऱ्यामध्ये पाऊस अत्यंत कमी प्रमाणात आहे. मात्र हवामान खात्यानं घाटमाथा उजनीच्या परिसरामध्ये तसेच भीमा नीरा खोऱ्यामध्ये पुन्हा चांगला पाऊस सुरू होईल असा अंदाज व्यक्त केलेला आहे.